चार दिवसांपूर्वी वाहनाच्या अपघातामध्ये पाच वर्षीय रुद्र पागेरे मरण पावला. मात्र चार दिवस उलटूनही वाहनाचा तपास लागत नसल्यामुळे जाब विचारण्यासाठी विठ्ठलनगर भागातील तीन चारशे नागरिकांनी शहर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढलाय. यामुळे पोलीस ठाणे आवारामध्ये काही काळ तणावाचं वातावरण होतं. घटनेच्या तपासकामी येवला पोलिसांची भूमिका संशयास्पद असल्याचा गंभीर आरोप मृतकाच्या नातेवाईकांनी केला आहे. राजकीय दबावापोटी तपास संथ गतीने होत असून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जातोय. सदर घटनेचे अनेक प्रत्यक्षदर्शी आणि सीसीटीव्ही फुटेज असताना पोलीस प्रशासन वेळकाढूपणा करत असल्याचा संशय अपघातामध्ये मृत पावलेल्या रुद्रची आई राधिका, वडील समाधान पागिरे यांनी व्यक्त केलाय. पोलिसांनी कोणतीही गय न करता योग्य दिशेने तपास करून आरोपींना कठोर शासन करावं असा सूर सर्वपक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमधून निघालाय. तर पोलिसांनी हिट अँड रन या कायद्यान्वये कारवाई करावी अशी मागणी मोर्चेकऱ्यांनी केली आहे. तर पोलिसांनी अपघातातील ट्रॅक्टर हस्तगत केला असून ट्रॅक्टरच्या चालकाला देखील ताब्यात घेतलं असून अधिक तपास करत असल्याचं
या घटनेमध्ये जे वाहन होतं ते निळ्या रंगाचं ट्रॅक्टर आहे आणि त्या ट्रॅक्टर मालकाचं नाव आहे सागर दिलीप परदेशी हे नाव आहे आणि ट्रॅक्टर नंबर आहे एम एस तीस एफ ब्याऐंशी सदुसष्ट.